नमस्कार भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
तर आपण बघत आहात WH news channel.
काय येत आहे याच्यावर विचार केल्यास
मी लोमेश कुडमेथे, जिल्हा प्रतिनिधी gadhachiroli.
या समस्या पूर्णतः कसे आपल्याला
आजच्या या मोर्चामध्ये तुम्ही बघू शकता बहुसंख्य आदिवासी बांधव आणि महिला पण इथे प्रमाणात खूप सारे आलेले आहेत.
सोडवता येईल याचं.
हा बघू शकता आपले असंख्य असे आदिवासी बांधव आपला या आपल्या चामोर्शी याच्यापासून ते भामरागड पूर्ण टोटली जिल्ह्यातून आलेले आहे आदिवासी बांधव आपले. आणि बघू शकता इथं सर्व आमचे तमाम आपले बुजुर्ग म्हणा किंवा तुम्ही हे बोलू शकता. काका का म्हणाल आदिवासीसाठी काय बोलाल?
जय सेवा, जय सेवा,
जय सेवा. हा बघू शकता खूप सारी संख्या, पुन्हा या लोकांची संख्या वाढतच दिसत आहे. आणि पाहू शकता पूर्ण आदिवासी बांधव असे एकदम तीव्रता आणि आपले घोषणाबाजी करत सर्व इथं जमा झालेले आहेत. आणि बघू शकता सर्व आपल्या आदिवासीची संख्या पुन्हा अजून वाढत आहे पूर्ण टोटली त्याच्या. चालू कर. हा बघू शकता शेवटपर्यंत लोकांची संख्या भरपूर दिसत आहे. पुऱ्या तमाम आपल्या जिल्ह्यातून आलेले सर्व आदिवासी बांधव खूप सारे इथं संख्येनं दिसत आहेत. तर याच्यामध्ये बघू शकता तुम्ही. पुन्हा काय सांगाल भाऊ? जय सेवा, जय सेवा, जय सेवा, जय सेवा,
जय सेवा.
कुठून आले आपण? कुठून आहात तुम्ही? कुठून आहात?
खोबरा मेंढा,
खोबरा मेंढा, खोबरा मेंढा. ताई कुठून आले तुम्ही?
खोबरा मेंढा.
खोबरा मेंढा. सर्व ग्रुपच खोबरा मेंढा आहे का? ओके. हा बघू शकता तुम्ही पुन्हा आधी संख्येने इथं उपस्थित दिसत आहे. तुम्ही बघू शकता सर्व आपले तमाम आमचे वयोश्री असतील किंवा ती वयाची असतील त्यांनी सुद्धा इथं बहुत हजेरी लावून आपली तमाम आदिवासी बांधवांना एक सहकार्य म्हणून करत आहेत. तर तुम्ही इकडे बघू शकता आजही लोक कमी झालेले नाही. जय सेवा सेवा सर्व सर्व सर्वांनी जय सेवा जय सेवा. तरी सर्व यांच्या याच्यामध्ये बहुत संख्या, भरपूर संख्या. जय सेवा जय सेवा बोला.
तमाम असे आदिवासी बंधू आले पुऱ्या जिल्ह्यातून, बहुत लांब लांब असे खूपच दुर्मिळ भागातून सुद्धा आलेले आहेत. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आदिवासी कमी अजिबातच झालेले नाही आहेत, खूपच संख्या दिसत आहे, जन आक्रोश. हा आणि सर्व आपले जे बाकी डीपमधले जे लोक आहेत त्यांनी सर्वांनी आलेले आहेत आणि पाहू शकता, हा बघू शकता तुम्ही भरपूरच आपली जनसंख्या दिसून राहिलेली आहे आदिवासींची. अहो जय सेवा, अहो जय सेवा, सेवा जोहार. हा भरपूर असं युवा आणि तमाम आपले बुजुर्ग सुद्धा याच्यामध्ये सामील झालेले आहेत. हा बघू शकता तुम्ही, जय सेवा, जय सेवा, जय सेवा, शाबास, बहुत बढिया, बहुत बढिया. सर्वांचा प्रतिसाद बहुत बढिया. जे लोकांचा जो चालू आहे त्याच्यावर तुम्ही थेट बघू शकता. असंख्य असे पूर्ण आपले आदिवासी बांधव आलेले आहेत, जमले तिथं. काय बोलाल तुम्ही भाऊ?
जय सेवा,
काय बोलाल?
जय सेवा, जय जोहार का नारा है, भारत देश हमारा है.
शाबास, बहुत बढिया, बहुत बढिया.
सरकारने ओळखावा खरे आदिवासींचा. आम्ही आमची जात, परंपरा, आमची संस्कृती आजही जर सर्वे सरकार करत असेल तर आम्ही घरातून आमच्या आजोबा आजी जे असतील पुढारी पूर्वांच्यापासूनचा आम्ही पुरावा आम्ही सरकारला दाखवू आणि मी सिद्ध करू की खरे आदिवासी आम्ही आहोत म्हणून.
ओके ओके ओके. हा हा, पूर्वजापासून, पूर्वजापासून, पूर्वजापासून. अच्छा अच्छा अच्छा. हा, म्हणजे आजचा जो महामोर्चाचा जो उद्देश आहे म्हणजे हाच मागणी आहे आपली का त्याच्या व्यतिरिक्त काही पुन्हा मागणी आहेत?
ही खरं मागण्या आहेत ना सर. आता जसं युवा वर्ग आहे, युवा वर्गात बेरोजगार झाला आहे, ST आरक्षण आहे म्हणतात, पण STचे आमच्या गोंड समाजाचे इतके तरुण तरुण मुली सुशिक्षित असतानाही आज बेरोजगार आहेत.
हा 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 हा,
त्यांना नोकरीच्या योग्य त्या संधी मिळत नाही आहेत, रोजगार मिळत नाही आहेत.
ओके ओके.
त्याच्यामुळे आम्ही कुठेतरी मागे पडत आहोत. आणि पुन्हा हा धनगर समाज, बंजारा समाज इथं घुसून पाहिला तर आम्हाला तर ते मागे टाकतील ना मग.
हा हा, बरोबर बरोबर.
आमची असल जे आदिवासी
हा तुमचा विषय असा आहे का बाबा तू आपल्या आदिवासी जे समाज आहे, आदिवासी समाजावर अन्याय होऊ नये व आरक्षण जो आहे तो आरक्षण आपल्या समाजातून द्यायचं नाही आहे, असा तुमचं म्हणणं आहे का? याच्या व्यतिरिक्त काही वेगळा म्हणणं आहे?
वाली येत आहेत.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का जे स्थानिक आदिवासी लोक किंवा जे स्थानिक जे रोजगार म्हणजे मुलं युवा आहेत त्यांना म्हणजे त्याचा रोजगार मिळावा.
हां
बरोबर आहे, बरोबर आहे. तर आजच्या आता जो आपला आदिवासी सर्वधन दाखवून दिले का बाबा भरपूर संख्येनं आता आलेला आहे, याच्यावर काहीतरी सरकार निर्णय देणार आहे असं तुम्हाला वाटते का?
हां, नाही देणे आहेच त्यांले, नाही दिले तर आम्ही मुंबईपर्यंत नाही दिल्लीला जाऊ शकतो.
अच्छा अच्छा, म्हणजे पूर्ण आदिवासी.
दिल्ली हे याच्यामध्ये कसं आहे, आपण इथूनच बोलून दिल्लीपर्यंत जाते.
हा हा हा, बरोबर बरोबर.
आता मंत्रिमंडळ कसे आहेत, आता आमच्या याच्यामध्ये gadhachiroli जिल्ह्यामध्ये.
हा, परिपूर्ण आपण घेऊ आणि ठीक आहे, युवा मंडळी आल्या त्यांच्यासोबत काही बोलू घेऊ आपण.
घ्या भाऊ, आदिवासीचा जो हा विषय आजचा जो जन मोर्चा होता हा कशाबद्दलचा होता?
जो धनगर समाज आहे, जो आदिवासी समाजामध्ये घुसखोरीचा प्रयत्न करत आहे, तो आम्हाला आमच्यामध्ये नको आहे.
हा हा अच्छा अच्छा अच्छा.
याच्यासाठी हा जन आक्रोश मोर्चा ह्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येमध्ये आदिवासी बांधव ह्या ठिकाणी आलेले आहे.
हा हा हा
याच्यामध्ये काही राजकारण नाही, आदिवासींची एकता दिसून येत आहे.
हा हा.
असा आक्रोश हा मोर्चा आहे.
बढिया बढिया, गुड गुड, चांगली गोष्ट आहे. आणि आता ह्या मागणीमुळे आपल्या काही युवकांचा काही होईल का याच्यामध्ये काही फायदा?
हो ना सर, जरी सरकार जरी मान्यता देणार तर होणारच.
अच्छा अच्छा, म्हणजे आपला आता या आदिवासीमध्ये तुम्ही कुठले आहे भाऊ?
हो. शिरपूर.
शिरपूर, म्हणजे पूर्ण टीमच शिरपूरची आहे का?
हो हो
अच्छा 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 अच्छा, छान छान, चांगली गोष्ट आहे. आणि आदिवासी आता एकत्रित दिसत आहे, भरपूर संख्या दिसली, संख्या दिसली पूर्ण आपल्या गडचिरोली जिल्ह्यातलीच नव्हे तर चंद्रपूर तिकडे आपला गोंदिया, बहुत दूर दूरचे आलेले आहेत.
हो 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 हो.
म्हणजे आदिवासीची खरी जे किंमत आहे आज खरोखर दिसली आहे.
आज दिसली आहे.
याच्यावर सरकार चांगला उपाय करावा, निर्णय घ्यावा असं तुमचं इच्छा आहे.
निर्णय घ्यावा असं आहे आमची सुद्धा इच्छा आहे.
अच्छा, ओके ओके.
हा तर ट्रेलर आहे, पिक्चर तो बाकी आहे.
हा, म्हणजे समजा याच्यावर जर काही मार्ग नाही निघाला तर तुम्ही मुंबईपर्यंत जाणार का?
हो, जाणारच, पुन्हा 100% जाणारच.
जाणार पूर्ण 100% कन्फर्म आहे. अच्छा अच्छा, जसा का तो आता मराठाचा समाजाचा जो झाला होता त्याच प्रकारे तुम्ही आदिवासी आपला दाखवून देणार.
हो, त्याच पद्धतीने होणार. हो हो.
अच्छा अच्छा अच्छा.
मानवता आदेण्यासाठी इदाला और दवाईनो आणि और भी बोलो हानो माफी ना नाक निमाट बरहोर माने माई माट निमाट इतोरी मुने की तोरी माफी बरहोर अभ्यास करा.
स्टँडली लाव, स्टँड.
महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितल्याच्या कायद्याचा बारीक बारीक अभ्यास करा आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या अहिंसक तत्वाचा वापर करा. तुमचा कोणीही जो शिकवणार नाही आणि जे काय भारत नाही ज्याचा अधिकार आणि हक्क आहे त्यांनी त्यांनी आपला सांभाळावा, कोणावरही घुसू नये, कोणावर आक्रमण करू नये. जय सेवा, जय सेवा, जय हिंद, जय भारत, जय जय सेवा.
ते कोणी काय पण करू द्यात, परंतु आमचे जे जल जंगल जमीन किंवा आमच्या पोरांचे जे हक्क आहे किंवा ज्या नोकरीमध्ये किंवा इतर ठिकाणी जे काय आरक्षण आहेत त्याच्यावर कोणीही डोळा जर ठेवला तर सगळ्या आदिवासी समाज एक होईल. आज आपल्या गडचिरोलीत आहे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, आणि नुसत्या महाराष्ट्राचीच गोष्ट नाही तर संपूर्ण भारतामध्ये तुम्ही पहा हसदेवचं.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.